खरं म्हणजे याचा उल्लेख केला पाहिजे की महाराष्ट्र हा देशातलं पहिलं राज्य होतं की ज्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या ITIची इंडस्ट्रीसोबत एंगेजमेंट केली. आज सर्वाधिक महाराष्ट्रातले ITI हे इंडस्ट्रीसोबत त्या ठिकाणी टायअप करून कुठे दत्तक योजनेतनं इंडस्ट्री करता ह्युमन रिसोर्स तयार करतायत. आणि त्यामुळेच आज खरं तर अनेक वेळा अनेक इंजिनिअरिंग कॉलेजमधले आमचे जे तरुण आहेत हे इंजिनियर झाल्यानंतर नोकरीच्या शोधात आपल्याला पाहायला मिळतात, पण ज्यांनी ITI मध्ये योग्य प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांना मात्र तात्काळ त्या ठिकाणी जॉब मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. याचं कारण जे इंडस्ट्रीला आवश्यक कौशल्य आहे ते सगळं कौशल्य हे त्या ठिकाणी पुरवलं जातं. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात या कौशल्य प्रशिक्षणाला चालना देण्याकरता स्किल युनिव्हर्सिटीचा कायदा आला, त्यातनं आपली पहिली स्किल युनिव्हर्सिटी स्थापन झाली. डॉक्टर अपूर्वा पालकर त्याच्या स्किल युनिव्हर्सिटीच्या कुलगुरू झाल्या आणि आज त्याच्या कॅम्पसचं देखील भूमिपूजन आपण या ठिकाणी केलं आहे. फॅक्टरी ऑफ वर्ल्ड म्हणून जगाकरता जेव्हा प्रोड्यूस करण्याचा विचार आपण करू त्यावेळी प्रशिक्षित मानव संसाधन जर आपल्याकडे असेल तरच आपण ते करू शकतो. आणि महाराष्ट्राचा रोल याकरता यात महत्वाचा आहे की देशाच्या एकूण इंडस्ट्रीयल प्रोडक्शनपैकी 20% प्रोडक्शन हे एकटा महाराष्ट्र करतो. त्यामुळे देशाची फॅक्टरी जर कुठली असेल, फॅक्टरी ऑफ इंडिया, तर ती महाराष्ट्र आहे. Maharashtra is factory of India. आणि म्हणून जर ग्लोबल फॅक्टरी भारताला बनायचं असेल तर महाराष्ट्राला एक महत्वाचा रोल हा त्या ठिकाणी खेळावाच लागेल. आणि त्याकरता उद्योग आकृष्ट करण्याकरता आमचे उदय सामंतजी हे तर मोठ्या प्रमाणात कार्य करतायत, MIDC कार्य करते आहे, पण उद्योग तेव्हाच येतील ज्यावेळी प्रशिक्षित मानव संसाधन असेल. आणि ते काम मंगलजी तुम्हाला, मनीषाताई तुम्हाला किंवा अपूर्वाजी तुम्हाला ते काम या ठिकाणी करायचं आहे. जेवढ्या चांगल्या प्रकारे तुम्ही मानव संसाधन तयार कराल तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याकडे उद्योजकही येतील आणि इन्व्हेस्टमेंट देखील येईल. मला अतिशय आनंद आहे की आता मगाशी ज्यावेळेस मी श्रीमती मनीषा वर्मा यांचं भाषण ऐकत होतो त्यावेळी आता जे कोर्सेस आपण सुरू केलेले आहेत त्यात आपण इंडस्ट्री 4.0चा देखील विचार केलेला आहे, which is future industry. त्यामुळे मला असं वाटतं की लोएस्ट स्किल पासनं तर हायेस्ट स्किल पर्यंत सगळ्या प्रकारच्या कौशल्याचा विचार हा युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून होतोय. आणि ही युनिव्हर्सिटी अनेक सब सेंटर आपले सुरू करणार आहेत. उदय सामंतजी, आपण जी अपेक्षा व्यक्त केली की रत्नागिरीमध्ये सब सेंटर सुरू झालं पाहिजे, मला असं वाटतं की आपण बिल्डिंग बांधूनच ठेवली आहे, त्यामुळे पहिलं सब सेंटर हे रत्नागिरीलाच त्याचं सुरू करता येईल. आणि मला असं वाटतं की निश्चित त्याकरता आपल्या कुलगुरू त्याकरता पुढाकार घेतील. आज या निमित्ताने राज्य सरकारच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की कौशल्य प्रशिक्षणाची जी इकोसिस्टीम आहे, या इकोसिस्टीमला स्ट्रेंथन करण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात आम्ही करतो आहोत. आणि आताच बजेटमध्ये आपण आपल्या ITIच्या नूतनीकरणाकरता, त्यांच्या अपग्रेडेशन करता मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. वर्ल्ड बँक सोबत आपण जो प्रकल्प करतोय, हा प्रकल्प कौशल्य प्रशिक्षणाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला सर्व इतर राज्यांच्या पुढे घेऊन जाऊ शकतो. इतक्या मोठ्या प्रमाणात प्रशिक्षण आणि इन्फ्रास्ट्रक्चर या दोन्हीवर या माध्यमातून आपण भर देतोय, मॉडर्नायझेशन आपण करतोय आणि मला विश्वास आहे की वर्ल्ड बँक प्रकल्पानंतर आपण नेक्स्ट लेवलला कौशल्य प्रशिक्षण या ठिकाणी घेऊन जाऊ. आणि त्याकरता देखील मी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला सांगतो की या प्रोजेक्ट करता, आपल्या युनिव्हर्सिटी करता कुठल्याही प्रकारे निधीची कमतरता आम्ही पडू देणार नाही. त्याला पूर्ण बॅकिंग जे आहे ते निश्चितपणे या माध्यमातून आपण देऊ.